अगदी दाणेदार, चिकट न होणारा, कुठलाही शॉर्टकट न घेता केलेला गाजराचा हलवा. एक जास्तीची स्टेप केली की हलव्यातला नको असलेला साखरेचा चिकटपणा निघून जातो. दिसायला तर बघा किती छान दिसतोय ना, रंग सुद्धा अप्रतिम आलाय. जिभेवर ठेवला की गाजरातील रवाळपणा आणि साखरेतील हलका गोडवा आणि खव्याचा स्वाद. चला जास्त स्तुती करायला नको, recipe एकदम सोपी आहे. पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा, अजिबात चिकट न होता मस्त दाणेदार, तो सुद्धा अगदी पारंपरिक पद्धतीने. recipe अगदी सोपी आहे, फक्त थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो. आणि हा हलवा तुम्ही करून ठेवला की आरामात आठ दिवस तो टिकतो. सर्वात प्रथम गाजर हलव्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी हे एक किलो गाजर असं जाड जाड खिसून घेतला आहे. आपल्याला इथे लाल चुटूक गाजर घ्यायचे आहेत, जे थंडीच्या दिवसात येतात ती. गाजर आधी स्वच्छ धुवून घ्यायचं, नंतर साल काढून हे व्यवस्थित खिसून घ्यायचं. एक किलो गाजर, त्यासाठी एक लिटर दूध मी अर्ध्या लिटरच्या क्वांटिटीत घट्ट करून घेतला आहे, म्हणजेच उकळून घेतला आहे. शंभर ग्रॅम खवा घेतला आहे. एक पाव साखर घेतली आहे, वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले आहेत. नंतर एक वाटी भरून तूप, वजनी म्हणाल तर पन्नास ग्रॅम, एक चमचा वेलची पूड आणि काही किशमिश घेतले आहेत. गाजराचा हलवा बनवताना शक्यतोवर मोठी कढई घ्यायची, जशी मी घेतली आहे तशी, कारण छोटी कढई असेल तर गाजराचा हलवा परतताना हात अवघडल्यासारखा होतो. आता घेतलेल्या तुपामधले दोन चमचे तूप इथे टाकून घेतलं आहे. तूप हलकसं गरम झालं की त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून घेऊ. पिस्ता, काजू, बदाम याचे काप पूर्णपणे ऐच्छिक आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. काजू बदाम थोडेसे तळून घेतले. आता हे तुपामधून बाहेर काढूया. नंतर त्याच तुपामध्ये आपण जे किशमिश घेतले आहेत म्हणजेच मनुके, हे सुद्धा छान तुपामध्ये परतून घेऊयात. इथे आपले मनुके सुद्धा छान परतले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊयात. मनुके आपल्याला जास्त परतायचे नाहीत आणि ते परतताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता उरलेलं तूप कढईमध्ये सर्व टाकायचं आणि यामध्ये खिसलेले आपले गाजरं टाकून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी फुलच ठेवली आहे. फुल गॅसवरच हे मी छान दोन मिनिटं परतून घेणार आहे. फुल गॅसवर दोन मिनिटं हे परतलं की हे कमी कमी होत होतं, मग गॅसची फ्लेम लो करायची आणि पुन्हा दोन मिनिटं हे लो फ्लेमवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. असं आपण याला छान तीन चार मिनिटं तुपामध्ये परतून घेणार आहोत. गाजर तुपामध्ये परतल्यामुळे गाजरामध्ये ते तूप उतरतं आणि गाजर छान मऊसूद होतात, त्यामुळे आपल्या हलव्याला चव सुद्धा छान येते. त्यामुळे ते हळूहळू मॅश होत जातं आणि गाजराला छान दाणेदार टेक्स्चर येतं. चार ते पाच मिनिटं झालेत, गाजर छान परतल्या गेले आहेत. गाजराचा आता रंग बदलला आहे, आणि थोडेसे कमी झाले आहेत, याचा अर्थ ते शिजायला सुरुवात झाली आहे. या स्टेजला आता आपल्याला इथे दूध घालायचं आहे. मी एक लिटरचं अर्धा लिटर दूध करून घेतलं होतं आणि ते साई सहित मी यामध्ये टाकलेलं आहे. साई सहित दूध घातल्यामुळे आपल्या हलव्याला छान चव येते. आता मी इथे गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि गाजर आपल्याला दुधामध्ये छान शिजून घ्यायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम आता लो करते आहे. याला मध्यम आचेवर गाजर शिजेपर्यंत असंच परतत राहायचं आहे. पाच ते सहा मिनिटं आपण हे असंच दुधामध्ये परतून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता दूध बरंच कमी झालं आहे. दुधामध्ये शिजल्यामुळे ते गाजर नरम झाले आहेत, सॉफ्ट झाले आहेत. गाजराने दूध छान शोषून घेतलं आहे आणि गाजर छान शिजले आहेत. आता आपल्याला हे एक मिनिट भरासाठी असंच मॅशरनी हे मॅश करून घ्यायचं आहे. दूध जास्त असेल तर हे मॅश करता येत नाही. दूध कमी झाल्यावर हे छान मॅश करून घ्यायचं. गाजर छान शिजले आहेत. गाजरचा हलवा आपल्याला वाटतो बिना कुकरचा केला तर खूप वेळ जाईल. हलवा करायला घेतली तेव्हापासून आतापर्यंत वीस मिनिटं झालेत, त्यामुळे हार्डली एक पन्नास मिनिटं लागतात, पण हलवा एकदम जबरदस्त तयार होतो. गाजर बऱ्यापैकी मॅश झाला आहे आणि दूध सुद्धा कमी झाला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये घालणार आहोत खवा. इथे मी शंभर ग्रॅम खवा घेतला आहे. या स्टेजला आपण जर यामध्ये साखर घातली तर साखर खूप शिजली जाते आणि त्यामुळे हलवा आपला चिकट होतो. आता खवा यामध्ये पाच ते सात मिनिटांसाठी छान मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही हे मॅशरने करू शकता किंवा मग असा. आता आपण अजून एक पाच ते सात मिनिटं खवा आणि दुधासोबत गाजर शिजून घेणार आहोत. तर खवा घातल्यानंतर मध्यम आचेवर एक पाच ते सात मिनिटं असं मी याला मॅश करत करत पाच ते सात मिनिटं मी शिजवलं. असं कंटिन्यू मॅश करायची गरज नाही, मधामधात एक एक मिनिटं मी हे मॅश केलं आहे. आता बघा गाजराने किती मस्त टेक्स्चर घेतला आहे. झारा घ्यायचा, झाराने हे छान मिक्स होतं आणि मॅश सुद्धा होतं, कारण आपण हे मधामधामध्ये छान मॅश करत आलो आहे. खवा यामध्ये छान मुरलेला आहे आणि यामधलं दूध देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता थोड्या वेळाने हे छान कोरडच होईल. तर या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर अगदी हलकं हलकं असं दूध शिल्लक असताना आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर यामध्ये छान मिक्स करूयात. आता तुम्हाला सध्या हलव्याचा रंग पांढरा दिसत असेल, पण जेव्हा खवा यामध्ये छान एकजीव होईल आणि साखर व्यवस्थित मिक्स होईल तेव्हा रंग छान खुलून येईल. साखरेमुळे बघा तुम्ही तिखट पदार्थ जरी केला तरी तरी वगैरे छान येते. साखर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे एक पाच ते सात मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही झाऱ्याने किंवा मॅशरने इथे सुद्धा छान मॅश करून घेऊ शकता. साखर घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटलं आहे, थोडासा दाटसरपणा येईपर्यंत आपण हे परतून घेऊ. साखर घातल्यानंतर जवळपास एक दहा ते बारा मिनिटं मी हे छान परतून घेतलं आहे. तुम्ही आता बघा टेक्स्चर किती छान आला आहे आणि साखर सुद्धा छान मुरली आहे. छान गोडवा आपल्या गाजरामध्ये उतरला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायचे आहेत तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स, मनुके आणि हे मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडेसे मी गार्निशिंगसाठी ठेवले आहेत. यानंतर यामध्ये एक चमचा वेलची पूड घालायची आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. अजून एक दोन मिनिटांसाठी हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे, पण याला अजून दाणेदार होण्यासाठी आणि चव मस्त येण्यासाठी एक एक्स्ट्रा स्टेप आपण इथे करणार आहोत. तर आपण पहिल्यांदा पन्नास ग्रॅम म्हणजेच एक वाटी तूप वापरला आहे आणि पुन्हा मी इथे एक दोन ते तीन चमचे तूप घेतला आहे. आता हलवा मी दुसऱ्या साईडला हलवला आहे आणि मंद आचेवर ठेवला आहे. आता आपण हे तूप गरम करून घेऊ आणि आपल्या हलव्याला छान कडकडीत तुपाचा तडका देऊ. तडक्यामुळे आपल्या हलव्याचं टेक्स्चर छान दाणेदार येणार आहे. इथे मी छान कडकडीत तूप गरम करून घेतला आहे. गाजर हलवा मी मंद आचेवरच ठेवला आहे. याला एक वेळ हलवून घेऊ आणि गरम गरम तूप यावर घालून घेऊ. ही जी प्रोसेस आहे ना अशी चर्र आवाजाची, त्यामुळे हलव्याला छान टेक्स्चर येते. आता या तुपामध्ये अजून दोन मिनिटं आपण हे छान मंद आचेवर परतून घेणार आहोत. दोन मिनिटं परतलं की आपला हलवा इथे तयार आहे. त्या तुपाच्या तडक्यामध्ये आपण हे छान दोन मिनिटं परतून घेणार आहोत. तर बघा अजिबात चिकटपणा राहिला नाही, त्या तडक्यामुळे मस्त छान दाणेदार टेक्स्चर आलं आहे. तर गॅस बंद करूयात. आता हलवा तुम्हाला कसा खायला आवडतो, काही जणांना असा छान गरम गरम खायला आवडतो तर काही जणांना हलकासा गार झाला की खायला आवडतो. आता हलवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि यावर हलकेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत. आपण आता हा हलवा एकदा करून ठेवला आहे, मस्त असा छान परतला आहे. अजिबात गाजरांमध्ये पाणी किंवा दूध शिल्लक राहिलं नाही आहे, त्यामुळे आपला हा हलवा छान आठ दिवस टिकतो. आठ दिवस म्हणजे कसं, हलवा पूर्ण गार होऊ द्यायचा. दोन ते तीन दिवस फ्रीजच्या बाहेर टिकतो. त्यानंतर अजून ठेवायचा आहे तर फ्रीजमध्ये हवा बंद काचेच्या डब्यात भरून ठेवा. तर अशा प्रकारे आज आपण इथे मस्त दाणेदार आणि पारंपरिक, तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही recipe एकदा नक्की करा. पद्धतीने केलेला तुपातल्या तडक्यातला गाजराचा हलवा पाहिला, जेणेकरून त्याला टेक्स्चर अजिबात चिकट येत नाही, दाणेदार येतं. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही recipe नक्की करून बघा. तर एकूण आपल्याला इथे पन्नास मिनिटं गाजराचा हलवा बनवण्यासाठी वेळ लागला आहे. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा recipe सह. तोपर्यंत धन्यवाद.